विषयाचे महत्वाचे शंभर प्रश्न पाहणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक तांबे व जस्त यांच्या मिश्रणातून कोणता धातू तयार होतो आणि उत्तर आहे तांबे व जस्त यांच्या मिश्रणामधून पितळ हा धातू तयार होतो प्रश्न क्रमांक दोन पाण्याची महत्तम घनता कोणत्या तापमानात असते आणि उत्तर आहे पाण्याची महत्तम घनता ही चार डिग्री सेल्सिअस या तापमानात असते

मानवी मेंदूचे वजन सुमारे ग्रॅम असते. अनु उत्तर आहे मानवी मेंदूचे वजन हे सुमारे 1400 ग्रॅम असते. प्रश्न क्रमांक 8 मानवाच्या प्रत्येक पायात असणाऱ्या हाडांची संख्या किती आहे? अनु उत्तर आहे मानवाच्या प्रत्येक पायात हाड असणाऱ्या हाडांची संख्या 62 आहे. प्रश्न क्रमांक 9 एड्स या रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात?

प्रश्न क्रमांक सतरा मानवी हे पाचक द्रव्य असते त्याचा उपयोग पिष्टमय पाचक पदार पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी केला जातो प्रश्न क्रमांक अठरा एकोणीसशे साली कोणत्या फ्रेंच संशोधकाने किरणांचा शोध लावला तर उत्तर आहे पॉल यांनी एकोणीसशे साली

उती धनाचे जनक असे गॉटलीब हेबरलँड हे ऑस्ट्रेलियाचे वनस्पती संशोधक आहेत यांना म्हटले जाते प्रश्न क्रमांक 21 वनस्पतींची वाढ मोजणाऱ्या टेक्सोग्राफ या, या यंत्राचा शोध कोणी लावला तर या, या यंत्राचा शोध डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांनी लावलेला आहे प्रश्न क्रमांक 22 रॅप्लेशिया अर्नोल्डी हे जगातील सर्वात मोठे फूल कोठे आढळते हे जगातील सर्वात मोठे फूल इंडोनेशियामध्ये आढळते प्रश्न क्रमांक 23 कोणत्या झाडाचे लाकूड आग पेटायच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते तर पॉपुलर या झाडाचे लाकूड आग पेटायच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते प्रश्न क्रमांक 24 बॅडमिंटन वापरले जाणारे फूल कोणत्या पक्षाच्या डाव्या पंखापासून बनवलेले असते तर बॅडमिंटन साठी जे वापरले जाते फुल आहे ते या म्हणतात तर शरीरातील शुक्रपेशी आणि अंडपेशी या दोन पेशींना सोडून ज्या इतर पेशी आहेत तर त्या सर्व पेशींना काही पेशी, पेशी असं म्हणतात प्रश्न क्रमांक सव्वीस पेशींचे आकारमान मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? आणि उत्तर आहे पेशींचे आकारमान मोजण्यासाठी मायक्रोमीटर हे एकक वापरले जाते. प्रश्न क्रमांक 21 पेशीतील केंद्रकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? आणि उत्तर आहे पेशीतील केंद्रकाचा शोध रॉबर्ट ब्राउन यांनी 1881 मध्ये लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 28 दोन पेशींच्या पेशी भित्तिकांमध्ये डॉट डॉट दो हे सिमेंट सदृश द्रव्य पेशींना एकत्र एक बांधून ठेवते आणि उत्तर आहे दोन पेशींच्या पेशी भित्तिकांमध्ये पेक्टिन हे सिमेंट सदृश द्रव्य पेशींना एकत्र बांधून ठेवते प्रश्न प्रमाण 29 ज्या पेशींच्या अंगका भोवती पटल नसते त्यांना डॉट डॉट म्हणतात आणि उत्तर आहे ज्या पेशींच्या अंगका भोवती पटल नसते त्यांना आदिकेंद्रिकी म्हणतात

सायनो सायनो को मी। या घटक अभावामुळे रोहित रक्तकणिकांचे परिपक्व होत नसल्याने महालोहित पेशीजनक पांडुरोग हा रोग होतो प्रश्न क्रमांक 34 डीएनएच्या संरचनेत डॉट डॉट हे नत्र रेणू असतात तर डीएनएच्या संरचनेत ए आणि सी हे नत्र रेणू असतात प्रश्न क्रमांक 35

म्हणजे सेल्युलोज हे जे आहे त्याचे त्याच्या जत्रात नसल्याने मानव पालेभाजा ते पचवू शकत नाही प्रश्न क्रमांक 39 उच्च ताणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे उच्च ताणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण 5 ग्रॅम प्रतिदिन असावे प्रश्न क्रमांक 40 मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो

या शर्करांचे किलवण करून इथिल अल्कोहोल तयार केले जाते प्रश्न क्रमांक 43 हृदय विकाराचा झटका येऊ नये म्हणून डॉट डॉट हे औषध वापरतात आणि उत्तर आहे हृदय झटका येऊ नये म्हणून एस्पिरिन हे औषध वापरतात प्रश्न क्रमांक 44 सिरोसिस हा विकार अति मध्य प्राशनामुळे कोणत्या अवयवात होतो तर सिरोसिस हा जो विकार आहे तो अति मध्य प्राशनामुळे म्हणजे

तर कुत्रा किंवा माकड मांजर ससा हे जर प्राणी मानवास चावले तर मानवाला रेबीज हा विषाणूजन्य रोग होतो प्रश्न क्रमांक पन्नास रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित न झाल्यास कोणता रोग होतो आणि उत्तर आहे रक्तातील साखरेचे प्रमाण जर नियंत्रित न झाले तर मधुमेह हा रोग होतो प्रश्न क्रमांक एकावन्न पोलिओ वरील कोणत्या देशाने तर अमेरिका या देशाने पोलिओ वरील एका शरीरातून दुसऱ्या शरीरात रोपण करण्यापूर्वी किती काळ टाकतात टिकतात तर स्वादुपिंड किंवा यकृत हे जर दान करायचे असले तर ते एका शरीरातून दुसऱ्या शरीरात रोपण करण्यापूर्वी बारा तास टिकतात

मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी कोणती उपचार पद्धती सर्वात अवलंबली जाते आणि उत्तर आहे मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी लिथोस्ट्रिप्सी ही उपचार पद्धती वा अवलंबली जाते प्रश्न क्रमांक 63 किनवक पेशींद्वारे तयार केली जाणारी हिपॅटिटिस बी ही लस कोणत्या रोगावर उपयुक्त आहे हिपॅटिटस बी ही, ही जिल्हस आहे तर ती किल्व पेशंटद्वारे तयार केली जाते आणि ही कावळ या रोगावर उपयुक्त आहे प्रश्न 64 मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची किती आहेत इंद्रिय संस्था किती आहेत तर मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची संख्या किती आहे 9

कोणता गुणसूत्रीय आजार एक गुणसूत्रांमुळे होतो तर रंग हा आजार एक गुणसूत्रांमुळे होत असतो प्रश्न एकोणसत्तर म्हणून कोणते औषध वापरतात हा प्रश्न झालेला आहे तर हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून हे औषध वापरतात प्रश्न प्रमुख लक्षण कोणते आणि उत्तर आहे हे गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण आहे

तरी मात्रेसाठी म्हणजे शोषणासाठी ड जीवनसत्व जबाबदार आहे प्रश्न 73 अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखता प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णान्न म्हणतात तर अंड्यातील जो पांढरा बलक असतो त्या भागात प्रमुखता प्रथिने असतात आणि त्यामुळे त्याला पूर्णान्न म्हटले जाते प्रश्न 74 आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्त्रोत कोणते

मलेरिया ग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात कोणाची महत्त्वा भूमिका महत्त्वाची भूमिका असते तर अनाफिलेस डासाची जी मादी असते तर या मादीची भूमिका असते की मलेरिया ग्रस्त व्यक्तीकडून दुसरी जी निरोगी व्यक्ती असते तर तिच्याकडे तो प्रसार करण्यात प्रसार करणार महत्त्वाची भूमिका अनाफिलेस डासाची मादीची असते

विषाणू तोंडाद्वारे मानवी शरीरात प्रवेश करतो व त्यामुळे तो मानवी शरीरात प्रवेश करतो त्यामुळे होतो पंच्याऐंशी अन्नातील कोणते घटक अमिनो अंमलांची बहुवारिक आहे तर अन्नातील जो हा घटक आहे तो अमिनो अंमलांची बहुवारिक आहे शीतपेयांमध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण लक्षणीय आणि आहे कोको सारखी जे शीतपेय आहे त्यांच्यामध्ये एकोणीशे अठरा ते एकोणीशे वीस च्या दरम्यान जगभरात कोणत्या रोगाच्या साथीमुळे 5 कोटीहून अधिक व्यक्ती दाखवलेले आहेत स्पॅनिशन्झा या रोगाच्या साथीमुळे पाच कोटीहून अधिक व्यक्ती एकोणीशे ते एकोणीशे वीस दरम्यान जगभरात दगावलेल्या होत्या तशे आठत्याऐंशी मानवी रक्तातील खनिज अशुद्धी द्रव्ये कोणाकडून उत्सर्जित केली जातात अनुतरे मानवी रक्तातील वृक्क खनिज अशुद्धी द्रव्ये उत्सर्जित केली जातात प्रश्न एकोणनव्वद रक्तताप वाढल्याने प्रश्न क्रमांक नव्वद रोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व्यवसाया चा डोस आवश्यक असतो ते पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला त्याचबरोबर

प्रश्न रोग अतिमध्यडतो आपण प्रश्न चौऱ्याण्णव हृदय रोग रु, रोगामुळे संभवनीय मृत्यूचा धोका कशामुळे टाळता येऊ शकतो त्या परिहृदय रोगामुळे संभवनीय मृत्यूचा धोका धूम्रपान बंद केल्यामुळे टाळता येऊ शकतो प्रश्न पंचानु अखिल अत्तर शरीरातील कोणत्या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही आणि उत्तर आहे अखिल अत्तर पनाया शरीरातील पाणी या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही प्रश्न शानु ग्लुकोज मध्ये कार्बनचे किती अणु असतात आणि उत्तर आहे ग्लुकोज मध्ये कार्बनचे 6 अणु असतात प्रश्न 97 पाळू वे ट्रेनमध्ये कार्बनचे डॉट डॉट अणु असतात आणि उत्तर हे पायरुवेट रेणू कार्बनचे 3 अणू असतात. प्रश्न 89 डीएन मध्ये दोन धागे कोणत्या बंधाने एकत्र जोडलेले असतात? आणि उत्तर हे डीएन मध्ये दोन धागे हायड्रोजन बंधाने एकत्र जोडलेले असतात. प्रश्न 90 बाष्पोर्जन वनस्पतीच्या डॉट डॉट या भागाततून होते. आणि उत्तर हे बाष्पोर्जन हे वनस्पतीच्या पर्णरंध्रे या भागातून होते.